वेदना विरहित प्रसूती करणाऱ्या भूलतज्ञ संघटनेच्या वतीनं सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीत राज्यस्तरीय वैद्यकीय परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या परिषदेत सुमारे चारशे भूलतज्ञ सहभागी होणार आहेत, अशी माहिती डॉक्टर शीतल देसाई आणि डॉक्टर अंजली कद्दू यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रसूती भूलतज्ञ संघटनेच्या वतीनं Kolhapur आतील doctor D Y Patil medical कॉलेजमध्ये तीन दिवसीय राज्यस्तरीय परिषद होणार आहे. सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीत होणाऱ्या या परिषदेत अमेरिकेतील doctor Bhavanishankar Kodali, doctor Ashish Sinha, doctor Leonard Solonick, इंग्लंडच्या डॉक्टर पूर्वा माकनी, डॉक्टर जेसिका हसलम आणि कतारचे डॉक्टर करुणाकरण हे भूलतज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. प्रसूतीदरम्यान मातेची आणि अर्भकाची सुरक्षितता, रक्तस्राव, उच्च रक्तदाब आणि ऐनवेळी उद्भवणाऱ्या गुंतागुंतीवरील उपचार यावर चर्चा होणार आहे. नैसर्गिक प्रसूतीदरम्यान मातेला होणाऱ्या वेदनांचं शमन कसं करावं यावरही चर्चा होणार आहे. अतिदक्षता विभागात मातेची घ्यावयाची काळजी याबद्दलही चर्चा होणार आहे, असं डॉक्टर कद्दू यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला डॉक्टर शिवाजी जाधव, डॉक्टर आशिष नलवडे उपस्थित होते.